आज 30 ऑगस्ट 2024. चला पाहूया शेतकऱ्यांसाठी ठळक बातम्या. राज्यातील काही भागात सध्या पावसाच्या जोरदार सरी पडत आहेत, पण बहुतांश भागात पावसाची विश्रांती दिसत आहे. तरी ऊन पावसाचा खेळ सुरू आहे. हवामान विभागानं पुढील 2 दिवसांमध्ये राज्याच्या अनेक भागात पाऊस सुरू होईल असा अंदाज हवामान विभागाने व्यक्त करण्यात आलेला आहे. केंद्र सरकारने ऊसाचा रस बी हेवी मॉलिसिसपासून इथेनॉल निर्मितीसाठी परवानगी दिली आहे. या निर्णयामुळे साखर कारखाने व डिस्टिलरीजना मोठा दिलासा मिळाला असल्याचे सांगून मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी केंद्र शासनाचे आभार मानले आहे. गेल्या वर्षी लागू केलेल्या या निर्बंधामुळे उद्भवलेल्या अडचणीवर मात करण्यासाठी मुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे यांनी केंद्राकडे वेळोवेळी पाठपुरावा केला होता. आता गाळप हंगाम वर्ष सन 2024 आणि 25 करता हे निर्बंध उठवलेले आहे. याच्यामुळे राज्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळालेला आहे. देशातील शेतकऱ्यांच्या शेतीशी निगडीत समस्या सोडवण्यासाठी केंद्रीय कृषी मंत्रालयाकडून तक्रार निवारण हेल्पलाईन सुरू करण्यात आली आहे. आता एका फोनद्वारे होणार शेतकऱ्याचे काम. या सुविधेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना केंद्र सरकारच्या योजना आणि शेतीशी संबंधित समस्यांवरील उपायाची माहिती मिळणार आहे. हे तक्रार निवारण सुविधा केंद्र कृषी भवन येथे उभारण्यात येणार आहे. विशेष म्हणजे ही व्यवस्था खुद्द केंद्रीय कृषी मंत्र्यांच्या देखरेखीखाली असणार आहे. आता पुढची अपडेट पाहूया. कापसाचा नवा हंगाम सुरू होण्याच्या तोंडावर. भागात मागील 15 दिवसांमध्ये 3% सुधारणा झाली. सध्या कापसाचा उपलब्ध असलेला साठा कमी झाला आहे. देशातील कापूस लागवड 10% कमी झाली, तर दुसरीकडे गुजरात आणि महाराष्ट्रात पावसामुळे पिकांचे नुकसानही होत आहे. या कारणामुळे सध्या बाजारात सुधारणा होताना दिसत आहे. पुढची अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. छत्रपती संभाजीनगर येथील उच्चतम कृषी उत्पन्न बाजार समिती अंतर्गत असलेल्या करमाडच्या उपबाजारात दर दिवशी आवक होणाऱ्या टोमॅटोला गत आठवड्यात 140 ते 550 रुपये प्रति कॅरेट दरम्यान दर मिळाल्याची माहिती उपबाजार समितीच्या वतीने देण्यात आलेली आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. जर तुम्ही PM किसान योजनेचा लाभ उचलत असाल तर तुमच्यासाठी महत्त्वाची अपडेट आहे. PM किसान सन्मान निधी योजनेची रक्कम मिळवण्यासाठी शेतकऱ्यांना PM किसान पोर्टलवर eKYC, land seeding आवश्यक आहे. बँक खात्याला आधार जोडणी आवश्यक आहे. या बाबी परिपूर्ण नसल्यास शेतकऱ्यांना या दोन्ही योजनांपासून मुकावे लागते. PM किसान पोर्टलवर योजनेच्या लाभासाठी शेतकऱ्यांना नोंदणी करावी लागते. तर अशा प्रकारे शेतीविषयक महत्त्वाच्या ठळक बातम्या जाणून घेण्यासाठी आत्ता चॅनलला सबस्क्राईब व शेअर करा.